नोटाबंदीनंतर देशाला होणाऱ्या फायद्याचं मोदी सरकारकडून रंगवण्यात येणारं चित्र फसवं असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला. मुंबईतल्या घाटकोपरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून परिवर्तन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेमध्ये त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना नोटाबंदीच्या निर्णयावर टीका केली.
17 लक्ष कोटीच्या नोटा चलनात आहेत, त्यापैकी 400 कोटीच्या नोटा या बनावट, 0.28 म्हणजे अर्धा टक्का सुद्धा नाही, 0.28% या नोटा बनावट आहेत, हे केंद्र सरकारच्या अर्थ खात्याच्या वतीने सांगण्यात आलं.
नोटाबंदी संदर्भात मुंबईतल्या व्यापारी संघटनांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. नोटाबंदीच्या निर्णयानंतर आमचा व्यवसाय ठप्प झाला असून सरकारनं निर्णय घेण्याआधी योग्य होमवर्क केला नसल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. तसंच याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्रव्यवहार करून काही कर कमी करण्याची मागणीही केल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलंय. आधी परदेशातून काळा पैसा आणण्याची भाषा होती, मात्र आता देशातल्याच लोकांना त्रास देण्यास सुरुवात झाल्याची टीका व्यापाऱ्यांनी केली आहे.
हमारी डिमांड ये है कि सरकार कोई ऐसा कदम उठाए जिसमें इनकम टैक्स नाबूद करे, वैट जो है वैट में कमी लावे और टैक्स इंसेंटिव पैकेज एक तैयार करना है। उन्होंने ये कहा कि आपकी जो भी डिमांड है मैं उसको एक्सेप्ट करता हूं और उन्होंने एक हमारे आश्वासन दिया है सरकार के पास जाएंगे और हमारी जो डिमांड है वो सरकार को रखेंगे।
दरम्यान उद्धव ठाकरे यांनी या सगळ्या संदर्भात काय म्हटलंय, काय आरोप केले आपण पाहतोय. नोटबंदीच्या मनमानी विरोधात लढण्याची तयारी ठेवा, त्यासाठी संघटित व्हा. काँग्रेसच्या कारभाराला जनता कंटाळली होती, म्हणूनच यांना निवडून दिलं. तेव्हा निर्णय घेताना मोदींनी या 125 कोटी जनतेला विश्वासात घ्यायला हवं होतं. कुणी सोबत असो नसो मी लढणार, मी सामान्य जनतेची लढाई लढत आहे. मुंबईसह महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील सर्व व्यापारी तुम्ही एकत्र या असं आवाहन त्यांनी केलंय. मीही सरकारचा एक घटक आहे, आपण सर्व एक आहोत. तुम्ही वाघ आहात तेव्हा शेळ्या मेंढ्यांसारखं राहू नका. माझी लढाई मी लढतो आहे. कुणी सोबत असो वा नसो मी लढणारच. सर्वसामान्यांसाठी जनधन योजना आणण्यात आली. काळा पैसा बाहेर काढून लाखो रुपये या खात्यात जमा करू असं आश्वासन मोदी यांनी दिलं होतं. आता जिल्हा बँकांवर बंदी आणली. या बँकात ज्या शेतकऱ्यांची खाती आहेत त्यांचे हाल होत आहेत. जी जनधन खाती आहेत त्यावरही सरकारची नजर. मग ही जनधन योजना आणलीच कशाला असा सवालही त्यांनी उपस्थित केला.